ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
विद्वत्ता व गुणवत्ता विद्यार्थ्यांना यशाच्या शिखरापर्यंत पोहोचवते. ॲडव्होकेट विठ्ठल कोळेकर. कोगनोळीत गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. विद्यार्थी दशेमध्ये विद्यार्थ्यांनी ज्ञानार्जन करण्याच्या दृष्टीने प्रत्येक क्षणाचा पुरेपूर वापर करावा. स्वतःची विद्वत्ता व गुणवत्ता अधिकाधिक वृद्धिंगत करून यशाच्या शिखरापर्यंत पोहोचण्यासाठी त्याचा उपयोग करून घ्यावा, असे आवाहन श्री हालसिद्धनाथ एज्युकेशन सोसायटीचे संस्थापक चेअरमन ॲडव्होकेट विठ्ठल कोळेकर यांनी कोगनोळी येथील इयत्ता 10वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार समारंभ प्रसंगी व्यक्त केले. ते या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून बोलत होते.
पवार क्लासेस यांच्या विद्यमाने आयोजित या सत्कार समारंभाचे प्रमुख पाहुणे म्हणून लाटकर पंचांग कोल्हापूरचे प्रमुख किरण लाटकर, तर प्रमुख उपस्थितमध्ये कोगनोळी हायस्कूलचे रवी किरण नव्हाळे हे होते. गुणवंत विद्यार्थिनींचा सत्कार शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन किरण नव्हाळे व किरण लाटकर यांच्या हस्ते करण्यात आला. या सत्कार समारंभ सोहळ्यास प्रमुख उपस्थितीत सुनील बर्गे, अमर आवटे, आनंदा बर्गे, दादासो मानगावे, प्रदीप पवार, मारुती पवार, अशोक गायकवाड, अमोल नव्हाळे, अरुण पाटील, प्रशांत पोवाडे, शिवप्रसाद किवडानावर हे उपस्थित होते. या यशाबद्दल मुलींचे सर्वत्र कौतुक होत आहे. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल कोळेकर, कोगनोळी.